चे प्रदेश सरचिटणीस केदार पाटील साळुंके हे आपल्यासोबत आहेत. माझा एक प्रश्न आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसची गळती होत आहे असे अनेक बातम्या प्रकाशित होत आहे, या संदर्भात आपले काय म्हणणं आहे?
कॉग्रेस पक्षामधून बरीचशी मंडळी पाठीमागे देखील गेलेली आहे. यानंतर देखील काही लोक जाणार आहेत असे आम्हाला देखील त्या ठिकाणी काही माध्यमातून समजलेलं आहे. तर त्या संदर्भामध्ये कॉग्रेस पक्षामधून जरी काही लोक गेलेले असतील तरी नव्यानं काही लोक तरुण मंडळी काँग्रेसमध्ये यायला इच्छुक आहे आणि जोपर्यंत जुनी मंडळी त्या ठिकाणी कॉग्रेस सोडून जाणार नाही त्या पद्धतीनं नवीन लोकांना त्या ठिकाणी संधी मिळणार नाही. आणि जर येणाऱ्या काही लोकसभेच्या वेळेस काही लोक गेले, काही विधानसभेच्या वेळेस काही लोक गेले, आता जिल्हा परिषदेच्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, अशा परिस्थितीमध्ये काही लोक कॉग्रेस पक्ष सोडून जात आहेत. त्यांना मला एकच सांगायचं आहे की आपण पक्ष सोडून जात असताना आपल्या चेला चपाट्याला सुद्धा घेऊन जावं, अन्यथा जिल्हा परिषद आणि नगरपालिकेसाठी तुम्ही इकडं तुम्ही ठेवून जासाल आणि नगरपालिका जिल्हा परिषद झाल्याच्या नंतर तिकीटं मिळाली किंवा नाही मिळाली तर मग ते परत इतर पक्षामध्ये जातील. त्यामुळं मला एकच त्यांना विनंती करायची आहे की आपले हे चेले चपाटे जे आपण हात रुमाल रुमाल जे खुर्चीवर ठेवून जात आहे ती रुमालं सुद्धा आपण सोबत घेऊन जावं असा मला त्या लोकांना सल्ला द्यायचा आहे.
येणाऱ्या काळामध्ये कॉग्रेस मजबूत होईल का?
एकशे एक टक्का कॉग्रेस पक्ष, नांदेड जिल्हा हा कॉग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि मागच्या वसंतरावजी चव्हाण साहेबांनी लोकसभेला निवडणुकीला उभा टाकल्याच्या नंतर सर्व लोकांनी त्यांना साथ दिलेली आहे आणि त्यांना बहुमतानं लोकसभेला निवडून दिलं. त्यांचे चिरंजीव रवींद्र चव्हाणाला देखील दुसऱ्यांदा पोटनिवडणुकीमध्ये लोकसभेचा खासदार म्हणून निवडून दिलेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या कालावधीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये कॉग्रेस पक्ष हा एक नंबर राहणार आहे. कारण नांदेड जिल्ह्यामध्ये सेक्युलर नांदेड जिल्हा हा मतदार आहे आणि हा सेक्युलर मतदारसंघ असल्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये काँग्रेसला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कॉग्रेस पक्ष हा जिल्ह्यामध्ये एक नंबर राहणार आहे.
बिलोली तालुक्यासह नांदेड जिल्ह्यामध्ये फेरबदल होणार काय पक्षामध्ये?
अनेक फेरबदल होत आहेत, काही लोक ज्या ठिकाणी सोडून जात आहेत तिथं आम्ही तातडीनं नवीन पदाधिकारी नेमतोय. कंधारचा विषय घेतला तर कंधार आणि लोह्यामध्ये तालुका अध्यक्ष कॉग्रेस पक्ष सोडून गेले, त्या ठिकाणी तातडीनं मी स्वतः कंधारला जाऊन त्या ठिकाणी निरीक्षक म्हणून नवीन तालुका अध्यक्ष नेमला, लोह्याचा तालुका अध्यक्ष नेमला. आता परवा नांदेडचा तालुका अध्यक्ष आणि काही लोक त्या ठिकाणी पक्ष सोडून गेलेले आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये तिथं देखील आम्ही सक्षम तालुका अध्यक्ष आणि पदाधिकारी जिल्ह्यामध्ये निश्चितपणानं नेमणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक तयारी आहे का आपल्याकडे?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भामध्ये उद्या रविवारी नायगाव येथे खासदारांच्या नेतृत्वाखाली एक मीटिंग बोलवलेली आहे आणि त्यांच्यामध्ये स्थानिक स्वराज्य जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील या संदर्भामध्ये अनेक कार्यकर्त्यांसोबत चर्चा विचारविनिमय करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला पुढे जाण्यासाठी आमचं काँग्रेसने ठरवलेलं आहे.